नमस्कार मित्रांनो, कथेमध्ये आपलं स्वागत आहे. त्याआधी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. मैथिली त्या दोघी ऐकायचं काम करत होत्या. अब मैं यहाँ कभी नहीं आऊँगी. मैं तुमसे दूर जाना चाहती हूँ. मैं तुम्हें भूलने की कोशिश करूँगी, जेसिका म्हणाली. जेसिका त्याला सोडून जाताना त्रास होत होता. तिने त्याला डोळे भरून बघितलं. न राहवून तिने पटकन त्याच्या गालावर ओठ टेकवले. जेसिकाने इमोशनल होऊन त्याच्या गालावर ओठ टेकवले. त्याने लगेच तिला दूर केलं. अन लगेच मैथिलीकडे बघितलं. मैथिली रागाने लालबुंद झाली होती. तिने सेजलच्या हातून हात सोडवला अन त्याच्याजवळ आली. तिने जेसिकाला परत धक्का दिला. न नाही, हे नाही होऊ शकत, मैथिली पाय आपटत चिडून बोलली. रडकुंडीला आली होती. तो तिच्या जवळ आला. त्याने तिला जवळ घेतलं. म मला नाही बोलायचंय तुमच्याशी. ती त्याच्या बाजूला झाली. त्याने आठ्या पाडत तिच्याकडे पाहिलं. म मला रुमाल पाहिजे. ध्रुवने तिला रुमाल दिला. तिने तो पाण्याने भिजवला आणि त्याचा गाल पुसून काढत होती. हे लिटल वन, मी तेवढी पण वाईट नाही जेवढी तुला वाटते, जेसिका म्हणाली. तिने रागात जेसिकाकडे पाहिलं. ती धावत तिच्या अंगावर गेली. पण पुढे काय बोलावं ते सुचत नव्हतं. मॅडमला भांडता पण येत नव्हतं ना. त तू तू ते ते का केलंस? तिने चिडून विचारलं. हिंदीमध्ये बोल बेबी, जेसिका म्हणाली. I am not baby, ती चिडून ओरडली आणि म्हणाली. गाल, नाकाचा शेंडा रागाने लाल झाला होता. जेसी प्लीज, तिला चिडवू नको, देव जेसिकाला म्हणाला. तिने त्याचा डो त्याला डोळा मारला. तिला मैथिलीला चिडवायला मजा येत होती. Oh little one, you are too cute. तिचा क्यूट चेहरा पाहून जेसिकाला राहावलं नाही. तिने तिचे गाल ओढले. आधीच ती रडायला आली होती, त्यात ती तिला चिडवत होती. तिला सहन झालं नाही. तिने रागात पूर्ण ताकदीने तिला जोरात ढकललं. जेसिका दणकन खाली पडली. आ. ती कमरेला हात लावून कळवळली. मैथिली? देव परत तिच्यावर ओरडला. झालं. याचीच कमी होती. मॅडमने रडायला सुरुवात केली. ती खूप हर्ट झाली होती. तो ओरडा ओरडला म्हणून तिचे डोळे पाण्याने वाहत होते. नेहमीप्रमाणे बोलणारा तो आज ओरडला होता, ते पण तिसऱ्या व्यक्तीमुळे, त्या जेसिकामुळे. तिला हे सहनच होत नव्हतं. तिच्या डोळ्यात पाणी पाहून तो तिच्या जवळ आला. तिला जवळ घ्यायचा प्रयत्न करू लागला. मला नाही बोलायचं, ती रडत बोलली. तिने तिचे हात त्याच्या हातातून झटकले. त्याला इग्नोर केलं. तरीही तो तिचे डोळे पुसत होता. ती त्याचे हात दूर करत होती. सेजल तिच्या जवळ आली म्हणून तो जेसिकाला मदत करायला लागला. बिचारी ती कंबर कामातून गेली होती. तिची कंबर कामातून गेली होती. देव, मैं देखता हूँ, वरुण म्हणाला. वरुणला मैथिलीचा रागात आणखी भर करायची नव्हती म्हणून त्याने देवला लांबच राहायला सांगितलं. जेसिकाला जोरात लागलं होतं. ती उठायचा प्रयत्न करत होती. सावरत उठवलं वरुणने आणि ध्रुवने कसंबसं तिला मागून. मला क्वार्टरला जायचंय, तिने सेजलला म्हटलं. चिनू पण, सेजल म्हणाली. सेजल, तू पण यांच्यासारखंच कर. मी जाते. मला नाही बोलायचं तुझ्यासोबत पण.
ती चिडून रडत म्हणाली. तिने सेजलच्या हातातून हात सोडवून घेतले आणि बाहेर पळत आली. देव तिच्यामागे आला. ध्रुव पण तिच्यामागे आला. ती बाहेरच्या दिशेने जाऊ लागली. बच्चा रुको, तो मागून तिला थांबवायचा प्रयत्न करत होता. मग मी नाही बोलणार, तिने रडत म्हटलं. तिने पळण्याची गती वाढवली आणि पटकन एका टॅक्सीमध्ये जाऊन बसली. देव तिथे पोहोचायच्याच आधी लवकर ड्रायव्हरला तिथून निघायला सांगितलं. ध्रुवने दुसरी टॅक्सी पकडली आणि तिच्यामागे गेला. त्याने रागात केसातून हात फिरवला आणि पार्किंग एरियामध्ये जाऊन त्याची कार बाहेर काढली आणि ती गेली त्या दिशेने तो पण निघाला. त्याने तिला कॉल केला. तिने कॉल डिस्कनेक्ट केला. त्याने वरुणला कॉल केला आणि त्याला सगळं सांगितलं. त्याचं ऐकून वरुण जेसीवर ओरडला. तुम्हें क्या ज़रूरत थी जेसी, अभी अभी तो भाभी ने उसे एक्सेप्ट किया और तुमने रायता फैला दिया. वरुण जेसिकाला रागवत होता. मैंने जान के नहीं किया, जेसिका म्हणाली. क्या ज़रूरत थी देव को किस करने की? किस करके मन नहीं भरा उनको चिढ़ाने लगी. कितना बुरा लगा होगा उन्हें. वरुण म्हणाला. सॉरी, जेसिका म्हणाली. सॉरी का अचार डाल तेरे सॉरी का. कितने पापड़ बेले हैं देव ने, अब सब ठीक होना चाहिए, वरुण म्हणाला. सेजल वरुणला तिथून निघण्यासाठी म्हणत होती. तिला मैथिलीची काळजी वाटत होती. मैं जाता हूँ, बाय, ख्याल रखना. ऑस्ट्रेलिया जाने के बाद याद से कॉल करना. त्याने तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि सेजलला घेऊन निघून गेला. देवने मोबाईलमध्ये तिचं लोकेशन बघितलं. क्वार्टरच्या रस्त्यामध्ये एक मंदिर होतं, तेथे ती थांबली थांबली होती. ती मंदिरात आली. तिने बाप्पाचं दर्शन घेतलं. बाहेरच्या बाकड्यावर बसून विचार करत रडत होती. थोडा थोडा स्नोफॉल होत होता. तिच्या जॅकेटवर बारीक बारीक बर्फ जमा झाला. ध्रुव तिथे आला. Don't cry Maithili, ध्रुव म्हणाला. तू बघितलं ध्रुव, त्या जेसीने काय केलं? ती रडतच बोलली. हो, जाऊ दे, मनावर नको घेऊ, तो तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाला. देव पण किती मोठ्याने ओरडले माझ्यावर, त्यांना मी आवडत नाही, ती हुंदके देत म्हणाली. नाही बाळा, असं नाही. चल, स्नोफॉल होतोय, मी तुला घरी सोडतो. ध्रुव तिचे डोळे पुसत होता. मला नाही जायचंय कुठेच, मैथिली म्हणाली. मैथिली, असं कसं? जिद नको करू बाळा, लवकर सांग, मी सोडतो तुला. तुझी तब्येत खराब होईल ना, ध्रुव म्हणाला. ध्रुव, मला क्वार्टरला जायचंय, मैथिली म्हणाली. तोपर्यंत देव तिथे आला. त्याला ती बाहेर बसलेली दिसली. ध्रुव पण होता तिच्यासोबत. तिला समजावत होता. तो तिच्या जवळ आला. तिचं रडणं चालू होतं. हलके हुंदके त्याला ऐकू येत होते. त्याला वाईट वाटलं. त्याने ओढून तिला जवळ घेतलं. ती आधी घाबरली. तिला देवचा स्पर्श जाणवला. तिने त्याच्या दूर व्हायचा प्रयत्न केला. त्याने तिच्यावरची पकड घट्ट केली. तिने मोठ्याने लहान मुलासारखं रडायला सुरुवात केली. ध्रुव तिथून बाजूला झाला. बराच टाईम झाला, तिथे कोणी नव्हतं. Don't cry, त्याने तिचे डोळे पुसत म्हटलं. मग मला नाही बोलायचंय तर तर तुमच्याशी तुमच्यासोबत, ती मोठ्याने रडत हुंदके आवरत म्हणाली. त्याला तिचं बोललेलं समजत नव्हतं, तरीही तो तिला सावरायचा प्रयत्न करत होता. ऐसे नहीं रोते, आता मला तुझ्या डोळ्यात एकही अश्रू नकोय, देव मैथिलीला म्हणाला. मग मला सोडा, तिने रडत म्हटलं. मी नाही सोडणार, रडणं थांबव, देव म्हणाला. तिने आणखी मोठ्याने रडायला सुरुवात केली. नाईलाजाने त्याने तिला सोडलं, पण हात हातात धरला होता. ती पळण्यात एक्सपर्ट होती ना, त्याला रिस्क नव्हती घ्यायची. तिने न जर रनिंगमध्ये पार्टिसिपेट केलं तर नक्कीच गोल्ड मेडल मिळालं असतं तिला. ध्रुव मंदिरात येऊन बाप्पाचे दर्शन घेत होता. त्याने आतून दोघांकडे पाहिलं. ती रडत होती. तो तिचे डोळे पुसत होता. काश मैं उसके लाइफ में पहले आता. आज वो मेरी होती, मुझसे प्यार करती. क्यों मुझे नहीं मिली वो? मैं भी तो डिझर्व करता था ना उसे. तो समोर बाप्पाला पाहून मनात म्हणाला, बस अब उसे खुश रखना. देवाकडे पाहून प्रे करत होता. बहुत इनोसेंट है वो, तो मनातच म्हणाला. बस करो, कितना रोना है? I am sorry ना, देव मैथिलीला म्हणाला. न नाही पाहिजे मला तुमचं सॉरी, मैथिली म्हणाली. वाय? तुम्ही बोलू नका माझ्याशी. तुम्हाला मी आवडतच नाही. तुम्ही जात्या जा त्या जेसीकडे, ती रडत म्हणाली. असं काही नाही बेबी, मी फक्त तुझ्यावर प्रेम करतो. तू असा विचार का करत आहेस? देव तिला म्हणाला. तुम्हाला जेसिका आवडते तर त्या जेसीला किस करा जा, मला नका बोलू, मैथिली म्हणाली. मैथिली? त्याला राग आला. तो थोड्या मोठ्या आवाजात ओरडला. झालं, परत बिघडवलं त्याने. तिने मोठ्याने भोंगा पसरवला. ना ना बेबी, मी तसे करायला नको होतं. श्श, रडू नको, देव म्हणाला. त्याने तिला ओढून मिठीत घेतलं. मिठी घट्ट केली. तो तिला शांत करायचा प्रयत्न करत होता. ती त्याचे हात खाली करत होती. रस्त्यावर कोणी नव्हतं. बराच वेळ झाला होता. सेजल आणि वरुणला देवची कार तिथे दिसली. त्यांनी कार तिथे थांबवली आणि ते आत आले. मैथिली रडत त्याला दूर करत होती. तो तिला हँडल करायचा प्रयत्न करत होता. चिनू, नको रडू ना, शांत हो, सेजल म्हणाली. सेजल, मला नाही बोलायचं तुम्हा दोघांसोबत, ती देव आणि सेजलकडे पाहून म्हणाली. भाभी, मेरी भाभी को डांटता है तू? बिचारी भाभी किन्ना चांदी है तेनू. त्याने देवला डोळा मारला. तो खोटं खोटं त्याला ओरडत होता. मग मैंने कुछ गलत नहीं किया ना? मैथिली म्हणाली. मैथिलीने वरुणला विचारलं. ना भाभी, देवने गलती की है, वरुण म्हणाला. I said sorry, देव म्हणाला. मेरी भाभी सॉरी से नहीं मानती. भाभी, आपको क्या चाहिए? वरुण विचारतो. मुझे क्वार्टर जाना है, मैथिली म्हणाली. कोई बात नहीं, मैं छोड़ देता हूँ, चलो, वरुण म्हणाला. नहीं देव, तुम तो कुछ ना बोलो तो अच्छा है. मेरी प्यारी भाभी को डांटा तूने. त्याने हाताने देवला शांत राहण्याचा इशारा केला. तो मैथिलीला घेऊन पुढे निघाला. भाभी, जेसी पागल है, मन पे ना लो उसकी बात, वरुण म्हणाला. ती मुसमुसत होती, काहीच बोलली नाही. जाने दो ना भाभी, क्यों खुद का मूड खराब कर रहे हो? वरुण समजावत होता. आपने देखा नहीं उन्होंने मुझे कैसे डांटा? जेसी ने मुझे चिढ़ाया उसका कुछ नहीं, और मैंने धक्का क्या दिया, जैसे उस पे पहाड़ गिर गया, मैथिली म्हणाली. आप फिक्र ना करो, मैं ऐसी देव को डांट लगाऊंगा ना, जेसी का नाम भी नहीं लेना है उसने. और आगे से आपको उसने डांटा भी नहीं.
वरुण म्हणाला. हां, प्लीज थोडा कम डांटना हां उन्हें. मैथिली म्हणाली. तो गालात हसला. तिला क्वार्टरला घेऊन आला. त्याच्याकडे सेजलच्या रूमची चावी होती. तो तिला आत घेऊन आला. वो शांत कैसे होगी? सेजल म्हणाली. देव, कल सुबह तक वो नॉर्मल हो जाएगी. सेजल, मुझे नहीं डांटना था उसे. नहीं अच्छा लगता ये सब. बट उसने गलत किया था ना? जेसी को लग जाती तो? देव म्हणाला. ती अशी वागत नाही. तिची मम्मी तिच्यावर कधीतरी ओरडायची तेव्हा ती अशीच फुगून बसायची. कधी कधी जास्त रागावली तर रडायची. आज जास्तच रडतेय. नक्की ती दुखावली असणार. त्यात तुम्ही तिला दोन वेळा ओरडलात आणि वरून जेसीने ते तसं केलं म्हणून ती अशी वागते. ती हर्ट झाली असणार. सेजल म्हणाली. ॲक्च्युली मी तीन वेळा ओरडलो. देव म्हणाला. म्हणूनच ती अशी वागते. तुम्ही उद्या सकाळी या, ती नॉर्मल होईल. सेजल म्हणाली. ना, मैं उसे साथ लेके जाऊंगा. देव म्हणाला. वो नहीं मानेगी. नो वरीज, वो सोने के बाद मुझे कॉल करो. I will wait outside. देव म्हणाला. But sir. I will manage Sejal. देव म्हणाला. ओके. सेजल म्हणाली. त्याने तिला क्वार्टरात सोडलं. तो बाहेरच थांबला. वरुण तिला तो देवला कसा रागवणार ते सांगत होता. ती पण त्यात तिचे पॉइंट ॲड करत होती. अच्छी टीम बनी है. बेचारे सर. सेजल म्हणाली. काही बिचारे नाही ते. तुला माहिती ते तीन वेळा रागावले मला. मैथिली म्हणाली. सेजलने वरुणला मेसेज करून देव खाली याय सांगितलं. वरुण खाली निघून गेला. तिने मैथिलीला समजावलं आणि झोपायला लावलं. वरुण देवच्या कारमध्ये येऊन बसला. क्यों डांटा उन्हें? वो भी जेसी की वजह से? वरुण, जेसी को लग जाती ना और मुझे क्या पता यार वो हर्ट हो जाएगी. देव म्हणाला. देव ऑब्वियस है भाई. जेसी ने तेनू किस किया और ऊपर से वो उन्हें चिढ़ा रही थी. प्लस में तूने उनको डांट दिया. बंदे को क्यों नहीं बुरा लग बंदी को क्यों नहीं बुरा लगेगा? वरुण म्हणाला. हम्म, मनाना पड़ेगा कल. नाराज है मेरा बच्चा. देव बहुत ज़्यादा नाराज है भाई. तुम्हारे मॉम को बताने वाली. आंटी अब क्लास लेगी तेरी. वरुण म्हणाला. देव गालात हसला. दोघे बोलत होते. रात्रीचे अकरा वाजले. रडल्यामुळे मैथिलीला गाढ झोप लागली होती. सेजलने त्याला कॉल करून सांगितलं. तो वर आला. ती गाढ झोपेत होती. स्नोफॉल होत होता अन ती जास्त वेळ बाहेर होती म्हणून त्याने काळजीने तिच्या कपाळावर हात लावून तिला ताप आहे का ते चेक केलं. थोडं अंग गरम वाटत होतं. त्याने अलगद तिला दोन्ही हातावर उचलून घेतलं अन खाली घेऊन आला. समोर बसवून सीट बेल्ट व्यवस्थित लावला. त्याने ड्रायव्हिंग सीटवर बसून गाडी स्टार्ट केली. विलाला पोहोचल्यानंतर तो अलगद तिला उचलून वर घेऊन आला. मध्ये मध्ये तिने हालचाल केली. त्याने कुरवाळत शांत झोपवलं. तिने डंगरी घातली होती. त्याने त्याचे बटन्स चेक केले.
तिला झोपेत इरिटेट होऊ नये म्हणून लाईट बंद करून ती काढली अन लूज टी शर्ट तिला घालून दिलं. तो चेंज करून आला अन तिच्या बाजूला पडला. सकाळी तो उठला. तिचं अंग चेक केलं. नॉर्मल वाटत होतं. तो जिममध्ये निघून गेला. थोड्या वेळाने परत आला. त्याने त्याचं आवरलं. ती गाढ झोपेत होती. तिला उठवावं कसं हा प्रश्न त्याला पडला होता. काल ती त्याला बोलायला तयार नव्हती. ऑफिसला जावं लागणार होतं. तो तिच्या वर झुकला अन हात केसात घालून कुरवाडत होता. तिने चुळबुळ केली. Wake up sweetheart. त्याने प्रेमाने त्याला उठवलं. झोपू दे ना. तिने त्याच्या मांडीवर डोकं ठेवलं. ऑफिस जाना है ना बच्चा. तो तिचे केवस केस व्यवस्थित करत होता. हो, मैथिली म्हणाली. Wake up then. त्याने तिला उठवून बसवलं. ती उठली. घड्याळ पाहिलं. उशीर झाला होता. मला उठवलं का नाही तुम्ही? मैथिली म्हणाली. ती त्याला स्वतःहून बोलली. त्याला आनंद झाला. कब से उठा रहा हूँ मैं. देव म्हणाला. ओ, मी आलेच अंघोळ करून. मैथिली पळतच गेली. ती अंघोळ करायला गेली. आवरून बाहेर आली. घाईत असल्यामुळे तिला कालच्या गोष्टीचा विसर पडला होता. तो तिला ब्रेकफास्ट करायला खाली घेऊन आला. नेहमीसारखा तो हँडसम दिसत होता. ती त्याच्याकडे पाहत होती आणि गालात लाजून खात होती. तो पण तिचं लपून लपून बघणं एन्जॉय करत होता. खाता खाता तिच्या अचानक लक्षात आलं. तिने लाजणं बंद केलं. खाली मान घातली. अब तक तो ठीक थी, अब क्या हो गया अचानक? This girl is confusing me. तो मनात तिला पाहून विचार करत होता. त्याला कॉल आला. त्याने रिसीव्ह केला अन फोनवर बोलत होता. तिने हळूच स्पून खाली ठेवला. त्याचं लक्ष नव्हतं म्हणून ती हळूच उठून बाहेर जाऊ लागली. त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं. मैथिली, त्याने मोठ्याने तिला हाक मारली. तिने फुल स्पीड पकडली. पळतच बाहेर आली. देव तिच्या मागे आला. ती गेटपर्यंत पोहोचली. Close the gate. त्याने सेक्युरिटी टीमला कॉल करून सांगितलं. ती टीमला रिक्वेस्ट करत होती. कोणीच गेट ओपन केलं नाही. त्याने तिच्याकडे एकदा पाहिलं. ती टीमला रिक्वेस्ट करत होती. तोपर्यंत पार्किंग एरियामध्ये गेला तो. ती गेटवर खाली चढली. ती गेटवर चढली. टीम तिला खाली उतरवण्यासाठी रिक्वेस्ट करत होती. कोणी तिला हात लावू शकत नव्हतं. त्यांनी देवला कॉल करून सांगितलं. तो लवकर गाडी घेऊन बाहेर आला. मॅडम अर्ध्या गेटवर चढल्या होत्या. गेट खूप मोठा होता. तिला पाहून तो कारच्या बाहेर आला. हाताची घडी घालून तिला पाहत होता. ती हळूहळू वर चढत होती. तिने सहज मागे पाहिलं. तिला देव दिसला. त्याच्या चेहऱ्यावर काहीच एक्सप्रेशन नव्हते. तिला काही क्षणासाठी त्याची भीती वाटली. तिने भीतीने आवंढा गिळला. Excellent work. त्याने हसून क्लॅप केलं. तिने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. तो असा का म्हणतोय ते कळत नव्हतं. आता खाली ये, देव म्हणाला. तिने नाहीमध्ये मान हलवली.
त्याला तिच्यावर ओरडायचं नव्हतं, पण ती त्याचं ऐकत नव्हती. त्याने कपाळावर अंगठा रब केला. स्टंट का करत आहेस? खाली ये. तू स्वतःला दुखावशील. तो प्रेमाने तो प्रेमाने समजावून सांगत होता. न नाही, मी नाही येणार. तुम्ही मला इथे का आणलं? मला क्वार्टरला जायचंय, मैथिली म्हणाली. मैथिली, अभी ऑफिस जाना है, राईट? अभी नीचे आओ. यहाँ से कॅब भी नहीं मिलेगी. पैदल जाना है ऑफिस, देव म्हणाला. तिने नाहीमध्ये मान हलवली. ती तिथून बाहेर कसं जायचं याचा विचार करत होती. मैथिली, खाली ये. तिच्या विचाराला ब्रेक लावत तो म्हणाला. त त ते तुम्ही ओरडणार नाही ना? मैथिली म्हणाली. नाही, मी ओरडणार नाही. खाली ये, तो सॉफ्ट टोनमध्ये बोलला. ती हळूहळू खाली येऊ लागली. धीरे से, तो काळजीने म्हणाला. ती खाली आली. Good girl. त्याने तिला हात दिला. तिने त्याच्या हातात हात दिला नाही. ती काहीच बोलली नाही. त्याच्यावर रुसली होती. गुपचूप गाडीत जाऊन बसली. त्याने गाडी स्टार्ट केली. हळूच तिचा हात हातात घेतला. तिने तो सोडवून घेतला. तिचा मूड चांगला नव्हता म्हणून त्याने संध्याकाळी सॉर्ट आउट करायचं ठरवलं. तिला तो डायरेक्ट आत पार्किंग एरियामध्ये घेऊन आला. तिने गाल फुगवून त्याच्याकडे पाहिलं. काहीच होणार नाही. आपण काहीच चुकीचं करत नाहीये. तिच्या मनातले विचार ओळखून तो बोलला. ती बाहेर आली. जास्त कोणी नव्हतं. तिच्या डिपार्टमेंटला येऊन तिच्या डेस्कवर लॉग इन केलं. सेजल तिच्याकडे आली. तू मला काल जाऊ का दिलं? मैथिली म्हणाली. अगं ते सर खूप वेळ थांबले होते. बाहेर थंडी जास्त पडली होती. ते म्हटले तुला घेतल्याशिवाय जाणार नाहीत, म्हणून मी जाऊ दिलं, सेजल म्हणाली. हम्म, मैथिलीने आन्सर दिलं. तू आणखी फुगली आहेस का त्यांच्यावर? सेजलने विचारलं. न नाही, मग म्हणजे ह हो, मैथिली म्हणाली. हो का नाही? सेजलने विचारलं. हो हो, मैथिली म्हणाली. जाऊ दे ना, सोड रुसवा, सेजल म्हणाली. न नाही, काल तिने त्यांना गालावर क किस केलं, वरून ती मला चिडवत होती, तरी पण ते मलाच ओरडले. ते पण तिनं त्यावेळेस मी त्यांना बोलणारच नाही, मैथिली म्हणाली. ओ जाऊ दे, तू नको मनावर घेऊ. हम्म. दोघी आपापल्या कामाला लागल्या. लंच ब्रेकमध्ये त्याने तिची वाट पाहिली. ती आली नाही. तो खाली आला. तो समोरून येत होता. त्याला तिथे पाहून ती गडबडली. तिने आजूबाजूला पाहिलं. सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर होत्या. खास करून लेडीज स्टाफ त्यांना पाहत होते. त्याने तिचा हात हातात घेतला आणि तिला वर घेऊन आला. ती काही न बोलता त्याच्यासोबत गेली. त्याने तिला सर्व्ह केलं. दोघांनी मिळून जेवण केलं. तिने थोडंसंच खाल्लं. फिनिश it, देव म्हणाला. तिने टिश्यू घेतला आणि त्यावर लिहिलं, मला नाही जात and I am angry on you. माझ्याशी बोलू नका. त्याने मनातच कपाळावर हात मारून घेतला. तिचं हसू पण येत होतं. तिने परत काहीतरी लिहिलं आणि टिश्यूला त्याला दिला आणि खाली निघून गेली.
त्याने टिश्यू उघडून पाहिला. त्यात लिहिलं होतं, आता मी चालले, बाय. संध्याकाळी त्याला काम होतं. ती रुसली होती. ड्रायव्हरसोबत जाणार नाही, एकटी निघून जाईल म्हणून त्याने कायम काम असून पण लवकर लॉगआउट केलं. तो खाली तिची वाट पाहत होता. त्याने कॉल केला, तिने कट केला. त्याने मेसेज केला, मी पार्किंग एरियात आहे, बाहेर जायची हिंमत करू नकोस. देव म्हणाला. तिने मेसेज पाहिला. आता तर मी पहिले जाणार. ती जिद्दीने सेजलसोबत क्वार्टरला ऑफिसच्या बसने निघून आली. तो तिची वाट पाहत असेल म्हणून सेजलने त्याला मेसेज करून सांगितलं. त्याने सेजलचा मेसेज पाहिला. This girl is checking my patience now. त्याने रागात स्टिअरिंगवर हात मारला.